नमस्कार, मी Vaishnavi Pawar, आपलं सर्वांचं चॅनलमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला घेऊन चालते आमच्या इथल्या तुळजाभवानीच्या मंदिरात. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
तर चला, अगोदर मी तुम्हाला मंदिराचा मागचा परिसर दाखवते. तर तुम्ही बघू शकता मंदिराच्या मागं या प्रकारे गुलाबाचे झाड लावलेले आहे. तर बघा, या प्रकारे मी तुळजाभवानीच्या मंदिरात जात आहे. तर हे आहे आमच्या इथलं तुळजाभवानीचं मंदिर. मंदिरात आल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता आईला मी एकदम छान असं हळदी कुंकू लावून घेतलं. हळदी कुंकू लावल्याच्या नंतर मी आईचा आशीर्वाद घेतला. त्यानंतर मी मंदिराला प्रदक्षिणासुद्धा घातल्या. तर चला आता मी तुम्हाला घेऊन चालते आमच्या इथल्या दुसऱ्या मंदिरात. तर बघू शकता मी आलेले आहे मंदिरात. तर हे आहे आमच्या इथलं मंदिर आणि तुम्ही बघू शकता इथे किती छान प्रकारे देवता वगैरे आहे. अगोदर मी देवांची एकदम छान अशी पूजा करून घेतली. त्यानंतर फुलं ठेवून प्रसादसुद्धा ठेवला. प्रसाद ठेवल्याच्या नंतर आम्ही आलो बाहेर. बाहेरसुद्धा येथे महादेव आणि नंदी आहे. नंतर महादेवांचा आणि नंदीचा आशीर्वाद घेतला. त्यानंतर मी पिंपळाला या प्रकारे प्रदक्षिणा घालून घेतल्या. तर बघा, या प्रकारे मी प्रदक्षिणा घालत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर आता मी आलेले आहे चोंढाळ्या देवीच्या मंदिरात. तर ही आहे आमच्या इथली चोंढाळ्याची देवी. तर अगोदर देवींना फुलं वाहिले आणि देवीचे दर्शन घेतलं. देवीचे दर्शन घेतल्याच्या नंतर घरामध्ये सुद्धा देवांची पूजा वगैरे केले, फूल ठेवून देवांचा आशीर्वाद घेतला. नंतर मी बनवला आलूवडा. तर येथे मी 1 कप बेसन पीठ घेतलं. त्यानंतर थोडं थोडं पाणी ॲड करून या प्रकारे याचं बॅटर बनवून घेतलं. त्यानंतर त्यात थोडीशी हल्दी पावडर आणि मीठ टाकलं आणि या प्रकारे याची एकदम सॉफ्ट अशी पेस्ट बनवून रेडी केली. आणि इकडं 2 आलू उकडून घेतले. या प्रकारे याला एकदम छान असं किसून घेतलं. तुम्ही बघू शकता या प्रकारे मी दोन्ही पण आलू एकदम छान असे किसून घेतले. किसून घेतल्याच्या नंतर त्यात मी टाकलं अर्धा चमचा चिली फ्लेक्स, त्यानंतर हल्दी पावडर, जिरा पावडर आणि चिरलेली कोथिंबीर आणि याला एकदम छान असं मिक्स करून घेतलं. त्यानंतर त्याला एकदम छान असं टिक्कीवाले शेपमध्ये बनवून घेतलं. तर या प्रकारे मी साऱ्या टिक्क्या बनवून घेतलं आणि बेसनवाल्या पेस्टमध्ये टाकलं. त्यानंतर गरम ऑइलमध्ये या प्रकारे याला एकदम छान असं फ्राय करून घेतलं. तर या प्रकारे मी सर्व नाश्ता बनवून घेतला. तर चला इथंच थांबूया, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.